और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे पूल हा डागडुजीसाठी बंद करण्यात आला होता. या पुलाच्या कामाची कल्याण पूर्वच्या भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांनी केडीएमसी अधिकारी आणि भाजपा पदाधिकारी यांच्या समवेत पाहणी केली. या पुलाचं कामही काही ठिकाणी समाधानकारक नसून येत्या 4 ते 5 दिवसात यातील त्रुटी दूर न केल्यास हा ब्रिज पुन्हा बंद करण्याचा इशारा यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी देत वाहन चालकांची आणि नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता आज शुक्रवारीच हा ब्रिज वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार असल्याचं गायकवाड यांनी सांगितलंय. तर आगामी काळात वालधुनी ब्रिज आणि प्रल्हाद शिंदे पुलाची देखील लवकरच डागडुजी करण्यात येणार असल्याचं आमदार सुलभा गायकवाड यांनी सांगत नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय.
आज इथं आम्ही या ब्रिजची जी पाहणी केली, कारण पावसाळ्यामध्ये जे खड्डे पडलेले होते त्याच्यामुळे ट्रॉफिक खूप होती ती आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. तर आता हा जो आपल्याला 4 तारखेला खुला होणार होता, तर आज संध्याकाळी हा आपल्याला मोकळा 4च्या नंतर हा ब्रिज चालू होतोय आणि जे आपले नागरिकांची जी काही गैरसोय होत होती ती यांची सुटणार आहे आणि हा ब्रिज खुला केला जाईल.
काम काही ठिकाणी खड्डे वगैरे दिसतात, तर त्याबाबत आपण समाधानकारक आहात, समाधानी आहात?
नाही, समाधानकारक तर नाही आहे, पण त्यांना जेव्हा आम्ही प्रश्न विचारले की ही खालीवर का असं, तर ते बोलले की जेव्हा गाड्यांची मुवमेंट चालू होईल त्याच्यानंतर ते लेवल होणार आहे.
गाड्या चालू झाल्या तर नंतर ब्रिजचं काम होतं का? तुम्हाला काय वाटतं?
होतं आता त्यांनी आम्हाला सांगितले की 4-5 दिवसात म्हणजे पूर्ण लेवल होऊन जाईल आणि नाही काय झाली तर आहेतच ना त्यांना.
काय पुन्हा 4-5 दिवसात काम नाही झालं तर पुन्हा आपण ब्रिज बंद करणार?
हा बंद करून परत त्यांना हे करायला लावणार आपण, पूर्णता करायला लावू.
बरोबर.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.